पन्हाळगड वर्ल्ड हेरिटेजला पन्हाळावासीयांचा कडाडून विरोध. बैठकीत गडकर्‍यांनी एकत्रित लढण्याचा केला निर्धार. पन्हाळगड वर्ल्ड हेरिटेज युनेस्कोमध्ये समावेश होत आहे. मराठा लष्करी स्थापत्य शृंखला अंतर्गत पन्हाळा किल्ला या नामांकित स्मारक होत आहे. परंतु यातील नियमाटीमुळे पन्हाळावासीयांना फटका बसणार आहे. त्यामुळे पन्हाळावासीयांचा विरोध होतोय. पन्हाळावासीयांनी रविवारी येथील मयूर उद्यानात गडावरील सर्व ग्रामस्थांनी बैठक घेऊन कडाडून विरोध दर्शवला.
नुकतेच पन्हाळगडाचा रणसंग्राम लघुपट आधुनिक तंत्रज्ञान तेरा डी शो लोकार्पण सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पन्हाळगड वर्ल्ड हेरिटेजमध्ये गेल्याची घोषणा केल्याने पन्हाळावासीय ग्रामस्थांनी धास्ती घेतली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येत्या मे महिन्यात पॅरिसमध्ये अंतिम मीटिंग आहे, जवळजवळ सर्व निश्चित झालं आहे. जो छत्रपती शिवरायांच्या काळातला पन्हाळगड होता तशाच पद्धतीनं करण्याचा मानस आहे. आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी सर्व कागदपत्रे नकाशे काढले आहेत असं त्यांनी जाहीर केल्याने एकच खळबळ माजली. पन्हाळा हा एकमेव असा किल्ला आहे की गडावर वस्ती आहे. याबाबत पाच ऑक्टोबर दरम्यान सदस्य वहाजोकली दक्षिण कोरिया युनेस्कोची समिती पन्हाळगडावर भेट देऊन गेली आहे. त्यांच्या सूचनेप्रमाणे पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. वर्ल्ड हेरिटेजनुसार संपूर्ण किल्ल्यावर वस्ती राहू शकत नाही. अमनुष्य किल्ला होईल. नवीन बांधकाम करता येणार नाही. जुने बांधकाम दुरुस्ती करता येणार नाही. कसल्याही प्रकारचे खाद्यपदार्थांची छोटी मोठी दुकाने, स्टॉल, हॉटेल्स लावता येणार नाहीत. तसेच गडावरील तालुकास्तरीय शासकीय कार्यालय ही अन्य ठिकाणी स्थलांतर होणार अशा काही माहितीगारांनी माहिती या गाव सभेवेळी दिली. यावेळी युनेस्को मुर्दाबाद, युनेस्को आम्हाला मान्य नाही, आम्ही युनेस्को जाणार नाही, गड आहे आमच्या हक्काचं, छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय अशा ग्रामस्थांनी घोषणा दिल्या.
वर्ल्ड हेरिटेजमध्ये घेण्यासाठी एकूण जे बारा किल्ले आहेत त्यामध्ये पन्हाळा किल्ल्याचा समावेश केलेला आहे. पण बाकीचे जे अकरा किल्ले आहेत त्या किल्ल्यावर मानवी वस्ती नाही आहे. परंतु पन्हाळा असा एकमेव किल्ला आहे की ज्या किल्ल्यावर चार पाचशे वर्ष वर्षापासूनची इथे या ठिकाणी वस्ती आहे आणि या ठिकाणी नागरिक वस्ती असल्यामुळेच या ठिकाणचे जे सगळे मॉन्युमेंट आहेत ते चांगल्या अवस्थेत आहेत. आणि रायगडसारख्या ठिकाणी किंवा अन्य ठिकाणी वस्ती नसल्यामुळे तिथले सगळे किल्ले मॉन्युमेंट नामशेष झालेले आहेत. पण केवळ आमच्या वस मानवी वस्तीमुळे किंवा आमच्या नागरिकांच्यामुळे हे मॉन्युमेंट राहिलेले आहेत. पण ना मा ना नागरिकांच्या हक्कावरच जर गदा आणून आणि पूर्ण नागरिकांना अंधारात ठेवून हे जे वर्ल्ड हेरिटेजचं काम चालू आहे त्याबद्दल आमचा सर्वांचा ना सर्व नागरिकांचा याला तीव्र विरोध राहील. आणि आम्ही भविष्यात हे या वर्ल्ड हेरिटेजला शेवटपर्यंत आम्ही विरोध करून नागरिकांच्या व्यवसायावर, नागरिकांच्या हक्कावर, नागरिकांच्या बांधकामावर जर बंधनं येत असतील तर आम्हाला हा वर्ल्ड वर्ल्ड हेरिटेजला आमचा पूर्णपणे विरोध राहील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
केंद्र शासनानं किंवा राज्य शासनानं पन्हाळगडाचा जो वर्ल्ड हेरिटेजमध्ये ऐतिहासिक वार जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे किंवा त्याची जी कारवाई सुरू आहे, त्यासाठी आम्ही पन्हाळ्याचे सर्व नागरिक आज एकत्र मिटिंग घेतली आणि या गोष्टीला कडाडून आणि तीव्र विरोध करण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. पन्हाळा किल्ला हा जरा महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील एकमेव असा किल्ला आहे की जिथे मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आणि इथं जवळ ऐंशी सत्तर वर्षापूर्वी इथं लोक नगरपालिका स्थापन झालेली आहे. इथं शासकीय कार्यालय आणि तालुक्याचं ठिकाण आहे. इथं जवळ साडेतीन हजार इतकी लोकसंख्या आहे. पण हा किल्ला जर का जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश केला तर अनेक निर्बंध लादले जातील व आम्हाला इथल्या लोकांना व नागरिकांना राहण्याचं मुश्किल व बाकीच्या शासकीय कार्यालयसुद्धा हलवले जातील. या गोष्टीला आम्ही पन्हाळ्यातील सर्व नागरिक विरोध करणार आहोत. वास्तविक पन्हाळा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून जो किल्ल्यावर जी नागरिकांची वस्ती आहे, ह्या किल्ल्यावर ज्या ऐतिहासिक इमारती ज्या सुस्थितीत आहेत त्या आम्ही आम्ही व आमचे पूर्वज इथं राहिल्यामुळं आज जर का आम्हाला इथून जर का विस्थापित करणार असेल तर ह्या जागतिक वारसा स्थळात समावेश करून या किल्ल्याचा शासन नेमकं काय साधणार आहे? तर ह्या गोष्टीला शासनाला आम्ही आज या नागरिकांच्या वतीने ठामपणे सांगतोय की कोणत्याही परिस्थितीत आम्ही वर्ल्ड हेरिटेजमध्ये पन्हाळ्याचा समावेश करू देणार नाही. यासाठी आम्ही अंतिम कोणत्याही पद्धतीची लढाई लढाईसाठी आम्ही सर्व पन्हाळकर सज्ज आहोत.
यावेळी माजी नगराध्यक्ष चंद्रकांत गवंडी, आसिफ मोकाशी, माजी उपनगराध्यक्ष चेतन भोसले, सुनील हावळ, जमीर गार्दी, ॲडव्होकेट रवींद्र तोडसे, माजी नगरसेवक जीवन पाटील, सतीश भोसले, अख्तर मुल्ला, रामानंद पर्वतगिरी गोसावी, सुनील काशीद, रमेश स्वामी, विनोद गायकवाड, राजू सोरटे, मंदार गायकवाडी, अमित दळवी, मुबारक मुजावर, धनंजय पच्छे, प्रकाश गवंडी, दिलीप दळवी, स्थानिक गडावरचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.